ज्ञानगंगा अभयारण्याला लागून असलेल्या करवंड शिवारात शेतात काम करणाऱ्या 2 जणांवर अस्वलाने हल्ला केला आहे. यात एक जण गंभीर जखमी झाला असून त्याला पुढील उपचारासाठी अकोला रेफर करण्यात आले, तर दुसऱ्यावर बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेने परिसरातील शेतकरी व नागरिकात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. चिखली तालुक्यातील करवंड शिवारात रोहिदास हंजारी राठोड (वय वर्ष 42) हे शेतात फवारणी करत असताना त्यांच्यावर अस्वलाने हल्ला चढविला. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी आरडाओरड केल्याने अस्वलाने पळ काढला. मात्र पुढे दुसऱ्या शेतात काम करणाऱ्या दत्तात्रय दगडू लहाने (वय वर्ष 52) राहणार करवंड यांच्यावर देखील अस्वलाने हल्ला केला. यात ते देखील जखमी झाले आहे. दोन्ही जखमींना बुलढाणा येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यापैकी रोहिदास राठोड हे गंभीर जखमी असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला रेफर करण्यात आले आहे.
माझं नाव दत्तात्रय दगडू लहाने, राहणार करवंड.
काय घटना घडलेली आहे तुमच्यासोबत?
मी माझ्या शेतात काम करत असताना, सोयाबीन जमा करत असताना एक फारी नेऊन टाकली आणि दुसरी फारी जमा करताना खाली वाकताना समोरून दोन अस्वल आले एकदम. मला दिसलेच नाही, मी खाली वाकेल होतो. एकानं हल्ला केला, एक समोर चालला गेला.
अजून कोणावर हल्ला झालेला आहे का तिथे?
रोहिदास राठोड माझ्यापासून समोर थोडा अंतर होता समोर तिकडं.
त्यांच्यावर हल्ला केलाय का?
हो.
अगोदर कोणावर हल्ला झालेला?
त्याच्यावर रोहिदास राठोड हल्ला झाला.